कोणताही पक्ष भेद न मानता काम केलं की पक्ष वाढतो, त्यामुळेच भारतीय जनता पार्टीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी बेलपाडा येथे अंगणवाडीच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावेळी केले. पनवेल तालुक्यातील गव्हाण ग्रामपंचायत हद्दीतील बेलपाडा गावात शकुंतला रामशेठ ठाकूर यांच्या दहा लाख रुपयांच्या स्वनिधीतून अंगणवाडीसाठी नवीन इमारत बांधण्यात आली आहे. या इमारतीचे उद्घाटन सोहळा शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत या इमारतीचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाला गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, हेमंत ठाकूर, जयवंत देशमुख, विश्वनाथ कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्या इंदुमती पाटील, ग्रामसुधारणा मंडळ सचिव कर्णिक पाटील, भाजप नेते अरुण घरत, बेलपाडा गाव अध्यक्ष संतोष म्हात्रे, जे डी ठाकूर, वसंत म्हात्रे, गणेश पाटील, नामदेव पाटील, जगदीश पाटील, किरण म्हात्रे, सोमनाथ म्हात्रे, अशोक घरत, प्रवीण म्हात्रे, महेंद्र म्हात्रे, अंकुश पाटील, नाथा घरत, तुकाराम ठाकूर, अतिश पाटील, प्रकाश कडू, पंकज पाटील, अशोक पाटील, मधुकर म्हात्रे, मनोहर म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्या या अंगणवाडी इमारतीचं उद्घाटन झाले असे मी जाहीर करतो. आता प्रास्ताविकामध्ये घरत यांनी भरपूर काय माहिती सांगितली, जे एकेका फाईल करता किती प्रवास करावा लागतोय, किती धावपळ करावी लागते आणि ते प्रपोजल फार पुढे गेल्यावर परत कसं मागं पडतंय याचा इतिहास सांगितलेला आहे. आपल्या भागामध्ये सिडकोच्या अनेक अनंत अशा अडचणी येत आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला फंड्स देतो सांगतात आणि परत मागे फेकतात. ग्रामपंचायतीत तसंच आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्याला जसं रिस्पॉन्स पाहिजेल आहे तसं मिळत नाही आहे. आणि सिडको एरियात असल्याकारणानं पंचायत समिती, जिल्हा परिषद इथून आपल्याला जास्त फंड्स मिळत नाही आहे. पण एक गोष्ट नक्कीच, गावकऱ्यांची इच्छा असली तर त्याला नक्कीच चालना मिळत असते. आपल्या विभागामध्ये आता आम्ही सर्व एकत्र आहोत. जरी इकडं तिकडं इतर पक्षातले जरी असले तरी आता ही अंगणवाडी ही आपल्या गावकीची आहे, ग्रामपंचायतची आहे, इथं कुठलाही पक्षभिक्ष असं नाही आणि आपण पक्षभेद वगैरे काय तसं मानत नाही. काम केलं की पक्ष वाढत जातं आणि त्यामुळं आता भारतीय जनता पक्षामध्ये आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे भरपूर मोठ्या जय म्हात्रेंच्या बरोबर भरपूर लोक आले आणि सर्व महाराष्ट्रामध्ये आले, देशात आले, सर्वत्र भारतामधला सर्वात मोठी राजकीय पार्टी कुठली असेल तर ती भारतीय जनता पक्ष झालेली आहे.
तीन कोटीचा एस्टिमेट निघाला, तीन मजली इमारत होणार होती. फाईल टेंडरला जाण्यामध्ये अतिशय सर्व माहित आहे, महेंद्र शेठला पण सर्व माहित आहे, कर्णिकला पण माहित आहे, तिथं जाण्या अगोदर पंकजला पण माहित आहे. त्यांनी एक क्वेरी काढली का तुम्हाला प्लॅनिंग मधनं लेटर दिले का शाळे बांधण्यासाठी? प्लॅनिंग शाळे फाईल मी प्लॅनिंग मध्ये घेऊन गेलो. स्वप्नील सावंत या अधिकाऱ्याकडे ती फाईल आहे, फाईल नंबर ई एकोणतीस तीस एकोणसाठ त्याच्या टेबलवर फाईल आहे. त्यांनी सांगितलं इथं हा जी जागा तुमची आहे पासष्ट एकर, इथं आम्हाला काहीही आमचं प्लॅन नाही. जर तुम्हाला आम्ही इमारत दिली, उद्या इथून रस्ता गेला, शाळा तोडावी लागेल, आम्ही जबाबदारी घेत नाही. त्याच्यामुळे ती फाईल तशी तिथं पडलेली आहे. अजून एक आम्हाला अंगणवाडीची आवश्यकता आहे की कुठल्या पद्धतीने बांधायची. अरुण शेट्टी अरुण शेट्टी सांगितलं होते की तुम्हाला अंगणवाडी मिळेल, आम्हाला जागा दाखवा. बघूया आता ही अंगणवाडी तयार झालेली आहे, दुसऱ्या अंगणवाडीची आता आपण चर्चा करूया, त्याच्यातून कसा काय होतोय आणि कशी ती बांधता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो या भव्य दिव्य अशा या अंगणवाडीचं आता उद्घाटन झालेलं आहे. साहेबांचं मी खरोखर आभार व्यक्त करेन.